नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच वेळा उपवास केला जातो, शनिवार, सोमवार, शुक्रवार असे बरेच. मग प्रत्येक वेळा शाबूचे तांदूळ भिजत घालायचे लक्षात राहतील असे नाहीच ना. मग आपण सकाळी शाबूचे तांदूळ भिजत घालून फक्त 2 तासामध्ये मऊ लुसलुशीत खिचडी कशी बनवायची ते व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. चला आता मग रेसिपीला सुरुवात करूयात. 1 कप शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत. सुरुवातीला साध्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कोमट पाणी याच्यामध्ये घालून एक 5 मिनिट आपल्याला हे पाणी असंच ठेवून द्यायचं आहे. अगदी तुम्हाला टायमिंग टू टायमिंग मी दाखवणार आहे. इथे बघू शकता 12 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर आपण हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे शाबूचे तांदूळ 2 तास भिजवून द्यायचे आहेत. कोमट पाणी असं घ्यायचं की त्याच्यामध्ये आपण हात घालू शकू, जास्त कडक घ्यायचा नाही आहे. 2 तासानंतर बघू शकता चमच्याने मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपले जे शाबू तांदूळ आहेत ते भरपूर असे फुलले गेलेले आहेत. याच्यामध्ये आपण कूट मिक्स करून घेणार आहोत. कूट शेंगदाण्याचा जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारण मी इथे 1 कप शाबू तांदूळ घेतलेले होते, त्याच्यासाठी 0.75 कप कूट घातलेला आहे. कूट खालीच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कढईमध्ये नाही. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक लहान आकाराचा बटाटा या पद्धतीने साल काढून पातळ चिरून धुवून घेतलेला होता, तो बटाटा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपला जो बटाटा आहे तो पटकन शिजला जातो. झाकण ठेवून एक 2 मिनटं हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता कढईमध्ये मी बटाटा टाकलेला आहे. टायमिंग बरोबर 2 वाजलेले आहेत, म्हणजे आपले जे शाबूस तांदूळ आहेत ते 2 तास अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. इथे बघू शकता मस्तपैकी आपला बटाटाही शिजून तयार आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे. तुम्ही मिरची जी आहे ती मिक्सरला फिरवूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर मिरची ह्या बटाट्यामध्ये अर्धा एक मिनटं परतून घ्यायची आहे तेलामध्ये व्यवस्थित. त्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट आणि शाबूस तांदूळ एकत्र करून ठेवलेले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण बटाट्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ हे बेतानं वापरायचं आहे. त्यानंतर सगळी खिचडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे 3 ते 4 मिनटं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ओंजळीत थोडंसं पाणी घेऊन या पद्धतीने शिंपडायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं वाफ काढायची आहे. म्हणजे आपले जे शाबू तांदूळ आहेत ना ते थोडेसे व्यवस्थित फुलल्या जातील. इथे बघू शकता तुम्हाला थोडंसं चिकट वाटते खिचडी, त्याच्यामुळं आपल्याला फुल गॅसवरती एक अर्धा ते 1 मिनटं पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. म्हणजे शाबू तांदूळ आहेत ते मोकळे होतात आणि फुललेही जातात व्यवस्थित. बघू शकता थोडीशी आपली जी खिचडी आहे ती अजूनही कच्ची वाटते, म्हणजे काय ते शाबू तांदूळ आहेत ते असे पांढरे दिसत आहेत. ते जेव्हा ट्रान्सपरंट होतील तेव्हा आपली खिचडी व्यवस्थित परतली जाते. आपण जेव्हा सकाळी सकाळी शाबू तांदूळ भिजत घालून खिचडी परततो त्यावेळी हे शाबू तांदूळ जे आहेत आपण ते गरम पाण्यामध्ये भिजलेले असतात, त्याच्यामुळं खिचडी परतताना कढईला थोडेसे चिकटू शकतात. त्याच्यामुळं खिचडी ही फुल गॅसवरती परतायची आणि जी कढई आहे ती थोडीशी जाड घ्यायची, म्हणजे आपली खिचडी व्यवस्थित मोकळी लुसलुशीत आणि व्यवस्थित परतली जाते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 2 वेळा पाण्याचा शिंतोडा देऊन व्यवस्थित परतून घ्यायची आहे खिचडी. मस्तपैकी आपली फक्त 2 तासामध्ये मऊ लुसलुशीत मोकळी खिचडी बनून तयार होते. तर मग रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा.